नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला सोयाबीनचे पौष्टिक असे पराठे दाखवणार आहे. ही रेसिपी अतिशय साधी सिंपल आहे, पण खायला तितकेच टेस्टी लागतात हे पराठे. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही सकाळी नाश्त्यालासुद्धा हे पराठे करू शकता किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील ना तर आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर आपण आता व्हिडिओकडे वळूया. तर त्यासाठी काय करायचे आहेत, मी इथे सोयाबीन घेतलेले आहेत. मी इथे अशा पद्धतीचे सोयाबीन घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यापेक्षा बारीक सोयाबीनसुद्धा भेटतात, ते सुद्धा घेऊ शकता. आता टोपामध्ये मी पाणी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हे सोयाबीन घालून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि पाण्याला चांगली उकळी फुटली की एखाद 5-7 मिनटं हे सोयाबीन शिजवून घ्यायचे याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. त्याचं सगळं पाणी निथळून काढायचं, असे पिळून घ्यायचे सगळे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये, अशा पद्धतीने पिळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळं पिळून घ्यायचं व्यवस्थित. पाणी जर का त्याच्यात राहिलं तर ते खायला चांगलं लागत नाही, ते गिचगिचीत लागतं आणि पाणी त्याच्यात जर का राहिलं तर स्टफिंगसुद्धा त्याचं व्यवस्थित तयार होत नाही. तुम्ही इथे बघू शकता आता मी याचं सगळं पाणी काढून घेतलं. आता हे मिक्सरला फिरवून घेतलं मी, तर अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की मग बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. त्यानंतर बारीक चिरलेलं लसूण घालायचा, बारीक चिरलेलं आलं घालायचं आणि आता हे सगळं एखाद 2 मिनिटभर परतून घ्यायचं तेलामध्ये. लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते बारीक चिरून, ते घालून घ्यायचे. ते चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा इथे चांगला लाल झालेला आहे. आता काय करायचं, आता जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले सोयाबीन होते ते सोयाबीन घालून घ्यायचे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याकडे जे घरगुती मसाले असतात ते मसाले घालायचे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालते, चवीपुरतं मीठ घालते, पाव चमचा हळद घालते. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं हे सगळं मिश्रण आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे मिश्रण चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्याने कलरसुद्धा छान येतो स्टफिंगला आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एखाद 2 मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे, एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे फॅनखाली. सगळं काढून घ्यायचं आणि असं पसरवून घ्यायचं आणि फॅनखाली थंड करून घ्यायचं. त्यानंतर आता आपलं इथे स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. इथे आपण चपातीसाठी जसं गव्हाचं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायचं. त्यानंतर त्याची अशी एक छोटीशी चपाती लाटून घ्यायची आणि हे सगळं स्टफिंग त्याच्यामध्ये भरून घ्यायचं.
चमच्याने भरा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने भरू शकता किंवा चमच्याने भरू शकता. आता काय करायचं आहे, आता मी इथे चौकोनी पराठा करते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल किंवा त्रिकोणीसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, तेल लावायचं त्याच्या कडांनी, चारी साईडने तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे, कणिक लावायचं त्याला सुकं आणि याचा पराठा लाटून घ्यायचा. हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे आणि पराठा जास्त पातळ नाही लाटायचा किंवा जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचा, असा मध्यम पराठा लाटून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, तवा गरम झाला की त्याच्यावरती तेल लावायचं आणि हा पराठा ना दोन्ही साईडने तेल लावून परतून भाजून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. आता मी इथे तेलाचा वापर करते. तुपाचा आणि बटरचासुद्धा फ्लेवर खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता इथे आता पराठे तयार झालेले आहेत. दह्यासोबत चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. Thank you for watching.